नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महावितरण विभागामध्ये विद्युत सहाय्यक या पदांची भरती निघालेली होती आणि याची एक्झाम जी आहे 20, 21 आणि 22 मेला झालेली होती. जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता याची निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे पण तुम्ही आता पाहू शकता. तर हे संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही mahadiscom.in ही जी वेबसाईट आहे या साईटवर जायचं. साईटवर आल्यानंतर खाली तुम्हाला रोजगार दिसत आहे, हा रोजगार दिसत आहे. या रोजगारावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. रोजगारावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा selection list for the post of विद्युत सहाय्यक, तर यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला विद्युत सहाय्यकची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर या ठिकाणी जे विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी नोटिफिकेशन आहे, ते वाचायचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट दिलेली आहे. या ठिकाणी त्यांचा कट ऑफ पण दिलेला आहे, म्हणजे कट ऑफ कॅटेगरीनुसार कशा प्रकारे लावण्यात आलेला आहे. तर आणि या ठिकाणी बघा URL link for download individual mark in the examination, म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही या लिंकच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता ही जी लिंक आहे ही 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट दरम्यान सुरू होणार आहे, म्हणजे उद्या ही लिंक सुरू होणार आहे आणि 31 ऑगस्ट याची अंतिम तारीख राहणार आहे. ठीक आहे, पण तुम्ही हे उद्यापासून पाहू शकता. तर आपल्याला या ठिकाणी निवड यादी पाहायची आहे. तर या ठिकाणी दिसत आहे सिलेक्शन लिस्ट, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल, लिस्ट क्लिक here. तर निवड यादी जी आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली आहे. तर बघा मित्रांनो, तुमची जी एक्झाम आहे ते 20, 21 आणि 22 मेला झालेली होती 2025मध्ये. कंबाईन सिलेक्शन लिस्ट या ठिकाणी जाहीर केलेली आहे. पदाचं नाव, तुमची rank, roll number, registration number, तुमचं नाव, अप्लाइड कॅटेगरी म्हणजे कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज भरला, सिलेक्शन कोणत्या कॅटेगरीमधून झालेलं आहे आणि सिलेक्शन अंडर अगेन्स्ट, ठीक आहे, म्हणजे कोणत्या आरक्षणमधून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. तर ठीक आहे, ॲप्रेंटिसशिप या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे ज्या विद्यार्थी ॲप्रेंटिसशिप झालं आहे त्यांचं पण सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. ठीक आहे, तर संपूर्ण यादी व्यवस्थित चेक करायची. टोटल 129 पेजची PDF आहे, हे तुम्हाला या ठिकाणी पाहावं लागेल. तुमचं नाव या यादीमध्ये सर्च करायचं, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकून सर्च करायचं. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्या टेलिग्रामवर पण ही यादी अपलोड केलेली आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे पण या ठिकाणी चेक करू शकता. 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्टच्या दरम्यान हे लिंक उपलब्ध करण्यात येणार आहे. तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. कोणत्या कास्टचा कट ऑफ किती लागलेला आहे हे पण जाहीर करण्यात आलेलं आहे. हे तुम्ही दिलेल्या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर आणि जी विद्युत सहाय्यकची कंबाईन यादी लावण्यात आलेली आहे ते तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जाऊन डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.